सुनील हा विश्रामपूर नगरमध्ये रिक्षा चालवायचा. 2 महिन्यांपूर्वी त्याच्या पायाला अपघात झाला होता. त्यानंतर तो कुबड्या घेऊन चालायचा. आता त्याला ऑटो चालवताना खूप त्रास व्हायचा. घराची जबाबदारी सुनीलवर होती. त्याच्या घरात त्याची पत्नी मीना आणि 2 मुली शिवानी आणि साक्षी राहत होत्या. आजारपणाच्या वेळी त्यांनी शेजारी असलेल्या रघु शेठकडून 1 लाख रुपये कर्ज घेतले होते, ज्याचे व्याज भरण्यात त्यांची अर्धी कमाई जात होती आणि उरलेला घरखर्च मोठ्या कष्टाने भागत होता. सुनीलला रघुशेठ आपल्या पैशांसाठी खूप बोलून दाखवायचा, पण सुनील काहीही न बोलता सर्व काही सहन करायचा. सुनील हा शंकराचा भक्त होता. काहीही झाले तरी भगवान शंकराचे दर्शन घेतल्याशिवाय कामाची सुरुवात करायचा नाही. तो स्टेशनवर रिक्षा उभी करत असे. तेथून ज्या लोकांना कुठे जायचे असेल त्यांना तो इच्छित स्थळी घेऊन जायचा. सुनील सकाळपासून रात्रीपर्यंत मेहनत करायचा, पण त्याचे दिवस बदलायचे नाव घेत नव्हते. एका रात्री जेव्हा सुनील घरी आला तर त्याने पाहिलं की रघुशेठ घरी बसलाय. आज 7 तारीख आहे, तुम्ही अजून व्याज दिलेले नाही. जर तुम्ही माझे सर्व पैसे या महिन्यापर्यंत परत केले नाही तर माझे पैसे परत करण्यासाठी मी तुमची रिक्षा आणि हे घर विकून माझे पैसे वसूल करीन. शेठजी, हे घ्या आजची पूर्ण कमाई 400 रुपये. इतकेच? उरलेले पैसे कोण देणार? शेठजी, आजकाल कमी प्रवासी मिळतात म्हणून पैशाची अडचण आहे. तू मला मूर्ख बनवतोस. मी पैसे वाचवून ते जमा करा आणि म्हणा की तुम्ही एवढेच कमवले. नाही नाही शेठजी, मी जे काही कमवतो ते आधी कर्ज फेडण्याचा प्रयत्न करतो. मी माझ्याकडे एकही पैसा ठेवत नाही. आज मी जातोय, पुढच्या आठवड्यात परत येईन. जर तुम्ही माझे पैसे दिले नाहीत तर बरे होणार नाही. दुसऱ्या दिवशी सुनील त्याचा ऑटो घेऊन जातो. त्याला त्या दिवशी एकही प्रवासी मिळत नाही. अरे हे काय, सकाळपासून संध्याकाळ झाली, आज मला एकही प्रवासी मिळाला नाही. आता आज घरी जेवण कसे बनणार? आपण तरी कसे तरी चालवून घेऊ, पण रघु शेठचे पैसे कसे फेडणार? शिवानी आणि साक्षी आता मोठ्या होत आहे, त्यांना शाळेत घालायचं आहे. हे सगळं कसं होईल माहीत नाही. नाही नाही, किमान एक तरी प्रवासी यायला पाहिजे, नाहीतर रोजच्याप्रमाणे आजही उपाशी पोटी राहावं लागेल.
असं वाटतंय या साहेबांना कुठेतरी जायचंय. ओ साहेब, कुठे जायचंय का? हो, मला जायचं आहे. चला ना, मी सोडतो तुम्हाला. नाही नाही, तुमच्या हातात कुबड्या आहे आणि तुम्ही ऑटो चालवताय. नको नको, मला तुमच्या ऑटोत बसून नाही जायचंय. मला मरायचं नाही आहे बाबा. मी त्यापेक्षा हात रिक्षाना गेलेले बरा. सुनील खूप दुःखी झाला. त्या दिवशी सुनीलला एकही प्रवासी मिळाला नाही. तो रिकाम्या हाताने घरी परतला. अहो, आज इतके दुःखी का बरं दिसत आहात? आज मला एकही प्रवासी मिळाला नाही आणि रिकाम्या हाताने परतावे लागले. माझी ही अशी अवस्था पाहून कोणीही माझ्या ऑटोत चढू इच्छित नाही. त्यानंतर रघुशेठ दोन गुंडांसह त्याच्या घरी येतो. दे मला व्याजाचे राहिलेले पैसे दे. आज जेवढे कमावले तेवढे पैसे काढ. आज एकही प्रवासी नाही मिळाला. मला माहीत होतं तू असंच बोलशील, म्हणूनच मी तुझ्यासाठी चंगू आणि मंगूला सोबत घेऊन आलोय. आणि सुनील भगवान शंकराच्या चित्रासमोर दुखी मनाने प्रार्थना करू लागतो. हे भगवान शंकर, मी असे कोणते पाप केले आहे की मला इतका त्रास होतोय? माझी कसली परीक्षा घेतोय देवा, जे माझे दुःख दूर व्हायचे नावही घेत नाही. सगळ्यात आधी तू माझा अपघात घडवून आणलास, मग तू माझ्या हातात कुबड्या दिल्यास. तुझ्याच कृपेने घरी साती दिवस उपास चालू आहे. पैशांच्या अभावी मुलांना शाळेत प्रवेश घेता येत नाही. आणि आता आता तर माझ्या डोक्यावरचे छप्परही घेणार का? तरीही तरीही तू माझे ऐकले नाहीस देवा, तर या जगात तुझी पूजा कोण करणार? मी म्हणते की तुम्ही भगवान शंकरांकडे काहीही मागणे बंद करा. ते तुम्हाला मदत करू शकत नाहीत. अरे, ज्या देवाला स्वतःचे घर नाही, मृगछाला धारण करून कैलासावर राहतात, ते तुमचे घर कसे वाचवणार? बंद करा त्यांची पूजा करणं. कैलास पर्वताच्या पलीकडे माता पार्वती भगवान शंकरांना म्हणते, हे परमेश्वरा, आपल्यासाठी काय बोलले जात आहे ते बघा. मला आपला इतका अपमान सहन होत नाही. आपला भक्त खूप संकटात आहे, त्याचे दुःख आपण का दूर करत नाही? हे पार्वती, हा सुनील मागच्या जन्मी चोर होता. त्याने अनेक लोकांचे पैसे चोरले आणि त्यांना गरीब केले. म्हणूनच या जन्मात त्याला पैशाची इतकी कमतरता आहे. पण मग तो काय जन्मभर गरीबच राहील का? त्याची बायको अशीच रोज आपल्याला बोल लावत राहील? अखेर अखेर सुनीलचे दिवस कधी बदलणार?
त्याने त्याच्या मृत्यूपूर्वी मागील जन्मात माझ्या 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन घेतले होते आणि त्यामुळेच आता त्याला त्याचे पुण्यफळ मिळणार आहे. त्याचे कल्याण करण्यासाठी मी स्वतः जाईन. प्रभू, मी पण आपल्यासोबत येणार. दुसऱ्या दिवशी भगवान शिवपार्वती शेतकऱ्याच्या वेशात फळांची टोपली घेऊन बाजारात पोचतात आणि सुनीलच्या ऑटोकडे जातात आणि म्हणतात, भाऊ, आम्ही शिवमंदिरात राहतो. मंदिराच्या बागेतील फळे विकण्यासाठी आम्ही या बाजारात आलो होतो, पण आमची फळे कोणी विकतच घेतली नाही. मग मी काय मदत करू शकतो? आम्हाला शिवमंदिरात जायचे आहे, पण आमच्याकडे पैसे नाहीत. पैशांच्या ऐवजी आमची ही फळे तुम्ही ठेवा. शिवपार्वती सुनीलच्या ऑटोमध्ये मी रोज शिवमंदिरात जातो, पण आपल्याला कधी तिथे पाहिलं नाही. आम्ही तुला तिथे रोजच पाहतो. रोज सकाळी तिथे येतोस ना? खूप आश्चर्याची गोष्ट आहे. मग शिवमंदिर आल्यावर शिवपार्वती सुनीलच्या ऑटोमध्ये संत्र्याची टोपली सोडून खाली उतरतात. सुनील फळांची टोपली घेऊन त्याच्या घरी जातो. अहो, आपल्याकडे खायला पोळी नाही आणि तुम्ही संत्री काय घेऊन आलास? आज एक शिवभक्ताकडे भाड्याचे पैसे नव्हते म्हणून त्याने पैशाऐवजी हे फळे दिली. जे भाडे भरू शकत नाही अशा लोकांना ऑटोमध्ये बसवायची काय गरज होती? सुनीलची मुलगी शिवानी आणि साक्षी येतात तेव्हा सुनील त्यांना संत्री खायला देतो. शिवानी आणि साक्षीने संत्रा सोलताच आतून हिरे आणि रत्न बाहेर येतात. हे पाहून सुनील आणि मीना आश्चर्यचकित होतात. अहो अहो, हा चमत्कार आहे. आपण श्रीमंत झालो आहोत. हे फळ देणारा कोण होता ते तुम्ही सांगा. तुम्ही त्यांना ओळखता का? आणि हे सर्व घेण्यासाठी ते परत तर येणार नाही ना? आता मला हळूहळू सगळं समजत आहे. आई म्हणाली की ती मला रोज सकाळी मंदिरात पाहते. अहो, आता ही आई मध्ये कुठे आली? अगं वेडे, ते दोघे आणखीन कोणी नसून भगवान शंकर आणि माता पार्वती होते. आपले दुःख दूर करायला आले होते. यानंतर मीना बाकीची फळे सोलते. त्यात सर्वांच्या आतून हिरे आणि दागिने असतात. त्यांना विकून सुनील खूप श्रीमंत होतो. हे घ्या रघुशेठ, तुमचे पैसे. हे 1 लाख आणि वर 1 लाख अजून घ्या. 1 लाखाऐवजी 2 लाख देतोय का? हो, ठेवा. पण एक लक्षात ठेवा, आजच्या नंतर कोणाही गरिबावर अत्याचार करू नका.
त्याचे कर्ज फेडल्यावर सुनील त्याच्या पायाच्या चांगल्या डॉक्टरांकडून उपचार करून घेतो. तुम्हाला एक छोटेसे ऑपरेशन करावे लागेल, त्यानंतर तुम्ही नीट चालायला लागाल. ऑपरेशननंतर सुनीलचे पाय पूर्णपणे बरे झाले. आता त्याला कुबड्या लागत नाही. आता स्वतःचे पक्के घर बांधून तो एक पेट्रोल पंप उघडतो. त्याच्या दोन्ही मुली शिवानी आणि प्रीती चांगल्या शाळेत शिकू लागतात. मीनाही आता सुनीलसोबत शिवपार्वतींची परमभक्त बनली आहे. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कृपया कमेंट करून अवश्य सांगा.